चला तर मग सुविचार सोबत बातमी ऐकूयात.
नमस्कार. चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे वाट बघतात. अधिक चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे प्रयत्न करतात. परंतु सर्वोत्तम गोष्टी त्यांना मिळतात जे आपल्या प्रयत्नांवर अतूट विश्वास ठेवतात. आयुष्य हे अवघड आहे, अशक्य नाही. शुभ सकाळ, नमस्कार. मी स्नेहा जाधव आकाशवाणीच्या या राष्ट्रीय बातमीपत्रात आपले स्वागत करते. सुरुवातीला ठळक बातम्या. ऑनलाईन गेमिंग प्रोत्साहन आणि नियामक विधेयक 2025 राज्यसभेत मंजूर. बिरसा मुंडा यांच्या 150व्या जयंती वर्षानिमित्त आंतरराष्ट्रीय चर्चासत्राचे आयोजन. शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षित वाहतुकीसह रोजगाराच्या संधीसाठी नियमावली तयार करावी, परिवहन मंत्र्यांचे निर्देश. आणि लेखिका संध्या सोळंके शिंदे यांना मृदगंध पुरस्कार जाहीर. आता सविस्तर बातम्या. शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षित वाहतुकीसाठी आणि रोजगाराच्या संधीसाठी नियमावली तयार करावी आणि निर्देश जारी करावे असे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी आदेश दिले आहेत. काल झालेल्या बैठकीत ते बोलत होते. इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी ऑनलाईन गेमिंग आणि प्रोत्साहन नियामक 2025 यांनी मांडलेले राज्यसभेत मंजूर झाले. संसदेत मांडलेले हे विधेयक मंजूर झाल्यानंतर आता राष्ट्रपतींच्या स्वाक्षरीने हे विधेयकाचे कायद्यात रूपांतर होईल. भगवान बिरसा मुंडा यांच्या 150व्या जयंती वर्षानिमित्त बीड येथे आंतरराष्ट्रीय चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले आहे. भारतीय इतिहासाच्या जडणघडणीत आणि आदिवासी समाजाची भूमिका आणि योगदान या विषयावर मान्यवर आपले मत व्यक्त करतील. लेखिका संध्या सोळंके शिंदे यांना मराठवाडा साहित्य संमेलनाचा मृदगंध पुरस्कार अंबाजोगाई शाखेच्या तालुक्यात देण्यात येणार आहे. लेखिका संध्या सोळंके शिंदे यांचे पुस्तक मधली सुट्टी हे राज्याच्या सर्व शाळांच्या ग्रंथालयात शैक्षणिक मंडळाने जारी केले आहे. पुन्हा काही ठळक बातम्या. ऑनलाईन गेमिंग प्रोत्साहन आणि नियामक विधेयक राज्यसभेत मंजूर. आंतरराष्ट्रीय चर्चासत्राचे बिरसा मुंडा यांच्या 150व्या जयंतीनिमित्त आयोजन आणि लेखिका संध्या सोळंके शिंदे यांना मृदगंध पुरस्कार जाहीर. याबरोबरच आमचे हे बातमीपत्र संपलं. आमचे पुढचे बातमीपत्र उद्या सकाळी 7 वाजून 10 मिनिटांनी. तोपर्यंत धन्यवाद.
कविता म्हणजे भावनांचे सुंदर शब्दरूप, त्या मनाला थेट भिडतात. अशीच एक कविता घेऊन येत आहेत रुचिका चौहान. रुचिका चौहान या Astrology, mobile numerology and counselling घेतात.
आज मी आपल्यासमोर फकीरराव मोगीरराव शिंदे अर्थात फ. मु. शिंदे यांची एक कविता सादर करत आहे. आज व्यक्ती आणि समाज यांच्या मध्ये मूल्यांची पडझड कशा प्रकारे सुरू आहे याबद्दल मी एक सुंदर वर्णन करणारी कविता त्यांनी सांगितलेली आहे, ती मी आज सादर करणार आहे. वाट धावते धावते, वाट धावते धावते, चढ उतार घेऊन, दुःख गिळते हसत, आत हुंदका घेऊन, आत हुंदका घेऊन. दूर आभाळ सांगते, दूर आभाळ सांगते, अंत जगण्यास नाही, आज लहान रोपट उद्या उंच झाड होई, उद्या उंच झाड होई. कसे नियतीचे हे असे, कसे नियतीचे हे असे, ऊन सावलीचे खेळ, चंद्र उगवतो तीच, सूर्य अस्ताची वेळ, सूर्य अस्ताची वेळ. कुणी मागतात काय, कुणी मागतात काय, काय कुणास मिळते, मन फुलाचेही असे, कधी काट्यात जळते. येथे उलटी वाहते रे ज्ञानाची ही गंगा, येथे उलटी वाहते रे ज्ञानाची ही गंगा, झाले इमान पोर हे, लेखी माजवित गंगा, लेखी माजवित गंगा. नाही कुणाची कोणाला, नाही कुणाची कोणाला, इथे राहिलेली चाड, पुण्य कर पुन्हा जाई. नाही कुणाची कोणाला, इथे राहिलेली चाड, पुण्य कर पुन्हा जाई. वाढे पापाचेच झाड, वाढे पापाचेच झाड. वाट धावते धावते, वाट धावते धावते, चढ उतार घेऊन, काय सांगते सोडेल, कुठे जगणे मिळून, कुठे जगणे मिळून. धन्यवाद.
चला ऐकूया सार्थक खंडागळे आणि धम्मदीप लोखंडे यांची जाहिरात.
त्यांच्या कृपेने आम्ही आपल्या सेवेत घेऊन आलो आहोत शिवसमर्थ भोजनालय, चविष्ट जेवणाची उत्कृष्ट परंपरा.
नेक्स्ट.
आमची काही ठळक वैशिष्ट्ये आहेत, जसे की मुलांसाठी आणि मुलींसाठी स्वतंत्र पठण व्यवस्था, तसेच स्वच्छ व प्रसन्न वातावरण.
शुल्क माहिती: वार्षिक मेंबर योजना, एक रकमी हप्ता 2300 रुपये, दोन रकमी हप्ता 2300 रुपये. पत्ता: जुबेवाडी, इंदिरानगर, शनी मंदिराजवळ, कात्रज रोड, पुणे.
आजच संपर्क करा. मोबाईल नंबर 9021022275. धन्यवाद.
आता पुन्हा एक सुंदर कविता आपल्यासाठी घेऊन येत आहे चिन्मय कुलकर्णी.
माझं नाव चिन्मय रमाकांत कुलकर्णी. मी याच महाविद्यालयात BA second इयरला शिकतो. माझ्या कवितेचं नाव आहे एकांतातलं एकटेपण. जितेंद्र जोशी यांनी ही कविता लिहिलेली आहे. एकांतातलं एकटेपण दुसरं काही नसतं, आपल्या आतलं ओळखीचं माणूस समोर येऊन बसतं. एकांतातलं एकटेपण दुसरं काही नसतं, आपल्या आतलं ओळखीचं माणूस समोर येऊन बसतं. बसणाऱ्याला बसू द्यावं, असू द्यावं, नसू द्यावं. बसणाऱ्याला बसू द्यावं, असू द्यावं, नसू द्यावं. रडलास तर रड म्हणावं, हसलास तर हसू द्यावं. कधी बसून त्याचा एकांत ऐकावा, कधी बसून त्याचा एकांत ऐकावा, कधी आपल्या शांततेत त्याने एकांत रेखावा. एकांताच्या तीरावर एकच नाव लावावी, एकांताच्या तीरावर एकच नाव लावावी, नाव नसेल ज्याला अशा नात्याशी ती जावी. एकांताच्या मनात जेव्हा खूप तरंग उठतील, एकांताच्या मनात जेव्हा खूप तरंग उठतील, दुडूडूड हरिण सगळे तहानलेले असतील. तहान त्यांची भागवण्याची जबाबदारी आपली नाही, तहान त्यांची भागवण्याची जबाबदारी आपली नाही, तहान कायमची भागेलच अशी खात्री नाही काही. धावणाऱ्याला धावू द्यावं, पाहणाऱ्याला पाहू द्यावं. धावणाऱ्याला धावू द्यावं, पाहणाऱ्याला पाहू द्यावं. एकांताच्या पल्ल्यात स्वतःला नकळत सोडून यावं. येताना मात्र आतल्या माणसाला बरोबर घेऊन यावं, येताना मात्र आतल्या माणसाला सोबत घेऊन यावं. जायचं तर जाईल तो, त्याचं पाहिल तो. जायचं तर जाईल तो, त्याचं त्याचं पाहिल तो. किती थांबला गेला तरी थोडासा शिल्लक राहील तो, तरी थोडासा शिल्लक राहील. धन्यवाद.
विद्यार्थ्यांचे मनोगत आणि प्रतिक्रिया हे कार्यक्रमाचे आरसे असतात. दीप पाटील आपल्याला त्यांचे अनुभव सांगणार आहेत.
नमस्कार, मी दीप पाटील. मी याच महाविद्यालयातील BCA प्रथम वर्षाचा विद्यार्थी. या सुवर्ण क्षणाच्या ने सर्वप्रथम मी सर्वप्रथम प्रथम पूजनीय श्री गणेशाला वंदन करून व आपण सर्वांना नमन करून मी माझ्या विषयाला सुरुवात करतो. आज या सुवर्ण दिवसाच्या सुवर्ण क्षणी आपण सर्वजण इथे एकत्रित झाला आहोत तर मुद्रितशोधन लेखन व माध्यमांसाठी लेखन या कार्यक्रमाच्या निरोप समारंभ सोहळ्यासाठी. या कार्यक्रमामध्ये फक्त प्रमाण मराठी भाषा लेखन शिकवलं असे आहे का? तर असे मुळीच नाही. या कार्यक्रमामध्ये आपल्याला आपली मराठी भाषा ही आपली संस्कृती आहे, आपला सन्मान, आपला गौरव, आपले विचार आणि आपली अस्मिता आहे हे स्पष्टपणे शिकवले. मराठी भाषा ही फक्त भाषा नव्हे तर ती 13व्या शतकातील संत ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी आहे, 17व्या शतकातील संत तुकारामांची अभंग गाथा आहे, छत्रपतींची राजभाषा आहे आणि मंदिरामध्ये दोन टाईम सकाळ आणि सायंकाळ होणारी आरती म्हणजेच आपली मराठी भाषा आहे. मराठी भाषा मराठी भाषा ही फक्त भाषाच नव्हे, तर ही आपली संस्कृती आहे. मराठी भाषेमध्ये आपल्याला शिकवलं जाते की माता, माती आणि माणसं जोपासायला हवं. आपल्या या कार्यक्रमामध्ये कुलकर्णी मॅमने एकदा सांगितलं होतं की या कार्यक्रमामध्ये नवीन पालवी व पिवळी पालवी एकाच मंचावरती आले आहे, पण त्यांच्या विचारांमध्ये खूप फरक आहे. तर मी त्यांना सांगू इच्छितो की जर आमच्या विचारांमध्ये जरी फरक असला तर या नवीन पालवीला या पिवळ्या पालवीचा अभिमान आहे, त्यांच्या विचारांचा, त्यांच्या संस्कृतीचा आणि त्यांनी जोपासलेल्या मराठी भाषेचा. जाता जाता फक्त एवढंच म्हणेल की द अंत अस्ति आरंभ, the end is a beginning. पण जरी हा आपल्या या समारंभ, आपल्या या 20 दिवसाच्या कार्यक्रमाचा शेवटचा क्षण जरी असला तरी आपल्या जीवनातील नवीन दृष्टिकोनाचा हा आरंभ आहे. धन्यवाद.
आता पुढचा क्रमांक खूपच रंगतदार आहे. रंगभूमीवर विद्यार्थ्यांचा ऊर्जा आणि अभिनय आपल्याला पाहायला मिळणार आहे. चला तर बघूया तेजस्वी कातान, पल्लवी अमृते, पूजा अमृते आणि मनमोहन कवडे यांचं नाटक सादरीकरण.
माहीतच आहे की मानवाची उत्पत्ती साधारणतः 3 लाख वर्षापूर्वी आफ्रिका ह्या खंडात झाली. आपण ज्याला आपण म्हणतो सध्या आपण होमोसेपियन हे आहोत आपण सध्या. तेव्हा माणूस निसर्गाच्या सान्निध्यात राहायचा, गरजा त्याच्या फारच माफक होत्या, कंदमूळ खायचा, शिकार करायचा. हळूहळू जसं काळ पुढे सरकत गेला, अन्य प्राण्यांपेक्षा त्याचा मेंदू विकसित होत गेला. त्यानं अग्नीचा शोध लावला, चाकाचा शोध लावला, जंगल हळूहळू साफ करून त्यानं शेती सुरू केली. आणि नंतर त्यांना विज्ञानाची तंत्रज्ञानाची कास कधी धरली ते त्याची त्यालाच कळालं नाही. आणि इथूनच खरं सुरू झाला ते पर्यावरणाचा ऱ्हास. आणि सध्या तर त्याच्या मनात एकच विचार घोंघावतो आणि तो म्हणजे विकास, विकास, विकास. मी विकासाला नानुकूल मुळीच करत नाही. विकास गरजेचा आहे म्हणून तर आज आपण इथपर्यंत पोहोचलो आहोत. पण सध्या हा प्रवास कृतज्ञपासून ते कृतज्ञपर्यंत सुरू झालेला आहे. आणि बघा तिची आपण काय किंमत मोजत आहोत. तर हेच विषयावर छोटा आमचं नाटक आहे. तर आमचं नाटक सादर करायला ही आमची चमू आहे. पूजा ही एक उद्योजिकाची भूमिका पार पाडत आहे आणि पल्लवी आणि तेजस्वी या झाडाची भूमिका आहे. तर प्रस्तुत आहे आमचं एक छोटंसं नाटक.
हॅलो, मला कॉटन अँड टेक्स्टाईल कंपनी उभी करायची आहे. त्यासाठी मला जागा हवी आहे. तुमच्या ओळखीत असेल तर कळवा. आहे का? कुठे? पण तिथे तर घनदाट झाडी आहे. काय म्हणता, झाडी तोडायची? पण हे योग्य आहे का? ठीक आहे, मला थोडा वेळ हवाय, मी कळवते.
जर मी माझा विचार केला तर झाडांचं काय, आणि मी झाडांचा विचार केला तर माझ्या 11 कोटींचं काय, ते मी या प्रोजेक्टमध्ये इन्व्हेस्ट केले आहे. नाही, मला झाडांचा विचार करून चालला. माझे 11 कोटी गेले तर मी रस्त्यावर येईल, त्याचं काय? नाही. हॅलो, जागा फायनल करा. झाडांचं काय, झाडानंतर ही उगवतील, पण माझे 11 कोटी गेले तर ते परत येतील का? नाही. जागा फायनल करा, मी लगेच बघायला येईल.
एवढं कडाक्याचं ऊन आणि तेही हिवाळ्यात. एवढं कडाक्याचं ऊन हिवाळ्यात मी पहिल्यांदाच बघत आहे.
हे सर्व मानवाने केलेल्या निसर्गात ढवळाढवळीचे दुष्परिणाम आहेत.
ते कसे काय?
हे सर्व जागतिक तापमान वाढीमुळे घडत आहे.
मानव खूप स्वार्थी बनत चाललाय आणि तो निसर्गाला नुसता ओरबाडून घेतोय.
माणूस काय म्हणतो, आपण निसर्गाप्रती कृतज्ञ असलं पाहिजे, पण तो खरंच कृतज्ञ आहे का?
छे, कृतज्ञ? तो तर कृतघ्न आहे. निसर्गाच्या प्रती तो काहीच त्याची भूमिका आणि जबाबदारी पार करत नाही.
हो, खरं.
मानव किती स्वार्थी आहे.
अरे वा, खूप छान जागा आहे, पण झाडं कापली तर माझी इंडस्ट्री उभी राहणार. पण या झाडांचं काय? अरे वा, जवळच महामार्गही दिसतोय आणि आवाजही येतोय, म्हणजे वस्ती आहे. माझ्या इंडस्ट्रीसाठी खूप छान जागा आहे. किती छान, मला आयते वैते कामगारही मिळाले आणि जवळच महामार्गही आहे. माझ्या इंडस्ट्रीसाठी खूप छान आहे. मी माझी इंडस्ट्री इथेच उभी करणार.
मी जे ऐकलं ते खरं आहे का?
हो, खरं आहे.
मग आता आपलं काय?
काय ते आपल्याला काढून टाकतील.
विद्यार्थी मित्रांनो, माझी तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती, शेख चिल्ली सारखे वागू नका. ज्या फांदीवर बसलात तीच फांदी मोडायला चाललात तुम्ही. विकास विकास विकास, विकासाच्या नावावरती नुसता उच्छाद मांडलाय तुम्ही. अगदी मनमानी कारभार करताय.
इंडस्ट्री तर उभी झालीच पाहिजे, हाताला काम मिळालंच पाहिजे, त्यात दुमत नाही. विकास हा झालाच पाहिजे, याबद्दल आमचा विरोध नाही. इंडस्ट्री उभी होईल, कपडेही तयार होतील, पण ते कपडे घालायला माणूस तरी जिवंत नको का? जागतिक तापमानवाढ, अगदी वेगवेगळ्या गोष्टी होत आहेत. सांगून सांगून किती सांगायचं? आपण पुढच्या पिढीचा विचार करायला नकोत का? यामुळे माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे, झाडे जगवा आणि झाडे लावा. पर्यावरणासाठी पाऊल उचला,
जीवनाला पर्यावरणास अनुकूल बनवा.
मेहनत करा, वसुंधरा वाचवा.
पर्यावरण रक्षणाची धडाकास तरच होईल
तरच होईल
तरच होईल मानवाचा
आपला.
मानवाचा विकास.
विकास.
कवितेच्या माध्यमातून व्यक्त करणं ही खरी कला. अशीच एक स्वरचित कविता आपल्यासाठी घेऊन येत आहे प्रीतम खंडागळे.
माझं नाव प्रीतम राजाराम खंडागळे. मी आपल्याच सरस्वती भुवन शिक्षण संस्थेचा BA द्वितीय वर्षाचा विद्यार्थी. माझी स्वरचित कवितेचं नाव आहे स्त्री आणि नशीब. आपण बघतो स्त्रीला म्हणजे घरातल्या जबाबदारी असतात, समाजमधल्या काही प्रसंग घडतात, त्यामुळे स्त्री ती मागे पडते आणि त्यामुळेच मी महिला दिना दिवशी ही कविता लिहिली होती, स्त्री आणि नशीब. नव्या आशेने जिद्द पूर्ण करण्याचे तिचे स्वप्न, नव्या आशेने जिद्द पूर्ण करण्याचे तिचे स्वप्न, तीच जिद्द पूर्ण करता करता जेव्हा तिने घरातल्या जबाबदारीकडे पाहिलं तेव्हाच ते तिच्या नशिबातून हरवलं. काहीतरी मोठं करून दाखवायचे तिचे स्वप्न, काहीतरी मोठं करून दाखवायचं तिचं स्वप्न, तेच स्वप्न पूर्ण करता करता जेव्हा तिने समाजाकडे पाहिलं तेव्हाच ते तिच्या नशिबातून हरवलं. एकटं बाहेर पडून जग बघण्याची तिची इच्छा, एकटं बाहेर पडून जग बघण्याची तिची इच्छा, तीच इच्छा पूर्ण करता करता जेव्हा तिने तिच्यावर नजर टाकणाऱ्या लोकांकडे पाहिलं तेव्हाच ते तिच्या नशिबातून हरवलं. सगळीकडे समानता मिळो हीच तिची प्रार्थना, सगळीकडे समानता मिळो हीच तिची प्रार्थना, त्या समानतेसाठी लढता लढता जेव्हा तिने कमी विचाराच्या समाजाकडे पाहिलं तेव्हाच ते तिच्या नशिबातून हरवलं. वृद्धावस्थेत कौटुंबिक सुख मिळण्याची तिची अपेक्षा, वृद्धावस्थेत कौटुंबिक सुख मिळण्याची तिची अपेक्षा, अपेक्षा बघता बघता जेव्हा तिने वाटा मागणाऱ्या मुलाकडे पाहिलं तेव्हाच ते तिच्या नशिबातून हरवलं. सुखाने आणि आनंदाने जीवन जगावे हीच तिची कामना, सुखाने आणि आनंदाने जीवन जगावे हीच तिची कामना, तेच जीवन शोधता शोधता तेव्हा तिने तिच्या नशिबाकडे पाहिलं तेव्हाच ते नशीब तिच्या जीवनातून हरवलं, तेव्हाच ते नशीब तिच्या जीवनातून हरवलं. धन्यवाद.
कविता होती आणि स्वरचित कविता होती. या पुढच्या प्रतिक्रिया आपण ऐकूया. त्यासाठी मी आमंत्रित करतो अर्चना सुदामे मॅम यांना.
नमस्कार.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ 67वा वर्धापन दिन या निमित्ताने मी आपणा सर्वांना शुभेच्छा देते. आमचा हा मुद्रित शोधन आणि माध्यमांसाठीचा लेखन प्रमाणपत्र वर्गाचा विशेष सादरीकरणाचा कार्यक्रम या ठिकाणी सादर होत आहे. खरं तर शिकवणं, एकदा शिकवणं म्हणजे दोनदा शिकणं असा शिक्षकाचा दृष्टिकोन असतो आणि या वर्गात प्रामुख्याने तो जाणवला, कारण या वर्गातील जे अध्ययनार्थी होते ते एकाच गटातले नव्हते, आमचे विद्यार्थी होते, तसंच ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी होती, त्याच्यामुळे थोडं दडपण आमच्यावर असायचं. आम्ही विभागात त्या गोष्टी बोलत असताना सांगायचो पण एकमेकींना, जसं की विरामचिन्ह हा भाग मी 7 ते 8 वेळेस वर्गात शिकवण्याच्या आधी शिकवलेला होता, परंतु त्या ठिकाणी विद्यार्थी गट हा एक समान वयोगटाचा होता, तर त्याच्यामुळे ते दडपण तिथे आलं नाही. परंतु इथे बाहेरचे लोक आहेत, ऐकणार आहेत, तर ते नकळत दडपण येत होतं. ते कुठपर्यंत, त्या 202 हॉलच्या दारापर्यंत. त्यानंतर तिथून मध्ये गेल्यानंतर ते दडपण नाहीसं झालं. त्याआधी ज्यावेळेस आमच्या तिघींची चर्चा झाली त्यावेळेस मॅडमनी सांगितलं होतं, वर्गात गेल्यानंतर तुम्ही शिक्षक आहात हेच एक लक्षात ठेवायचं, आणि ते त्या ठिकाणी मला अनुभवायला आलं की ते दडपण मला त्या ठिकाणी जाणवलं नाही. दुसरी अशी गंमत की ज्या गोष्टी आम्ही तुमच्याकडून करून घेत होतो तर त्याला तुमचा प्रतिसाद खूप छान होता आणि हा खरोखरच आमच्यासाठी भाग्याचा क्षण, आम्ही हा वर्ग कधीही आयुष्यामध्ये विसरणार नाही असाच आमचा भाव या वर्गाप्रती असणार आहे. एवढे बोलून मी दोन शब्द संपवते. धन्यवाद.
मी आमंत्रित करतो डॉक्टर योगिता देवगिरीकर कथले मॅम यांना.
देवगिरीकर कथले. आज विद्यापीठ दिन. आज विद्यापीठ वर्धा दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा. विद्यापीठ म्हणजे काय की हे शिक्षण, संस्कार आणि समाज घडवण्याचं एक केंद्रच आहे आणि आज त्या वर्धापन दिनानिमित्त सुद्धा आपला हा कार्यक्रम होतो आहे. हे फार महत्त्वाची बाब मला वाटते. आणि आपला हा जो कार्यक्रम आहे आजचा विशेष सादरीकरणाचा कार्यक्रम आहे. आपल्या मुद्रित शोधन व माध्यमांसाठीचे लेखन या वर्गाचा. त्या वर्गाबद्दल सांगताना मला असं वाटतं की पहिले तर खूप दडपणच यायचं. मॅडमनी आता सांगितल्याप्रमाणे की बाबा आता वर्गात जायचं आहे आणि विद्यार्थी वेगळं आणि बाहेरचे पण आहेत, काही जण अभ्यासक असतात, ते ज्येष्ठ नागरिक आहेत आणि त्यांना त्यांचा अभ्यास तर चांगला असणारच. तर मॅडमनी आम्हाला वेळोवेळी खूप साथ दिली आणि वृंदा मॅडमचं पण मी विशेष म्हणजे धन्यवाद त्यांना देते की त्यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं आणि आमच्यातली जी काही कमी असेल ती त्यांनी भरून काढली आणि आम्ही हा वर्ग खूप छानरित्या चालवला. आणि त्यांची साथ असल्यावरती आम्ही काहीही करू शकतो. मॅडम, तुमची साथ नेहमीच आम्हाला लाभत राहावी आणि मार्गदर्शन नेहमीच मिळत राहावं हीच इच्छा आहे. आणि आमचे विद्यार्थी जे आहेत, म्हणजे आपण हा जो वर्ग बघतो सामान्यपणे विद्यार्थी येतात, आमचं ऐकतात आणि चालले जातात, पण हा वर्ग तसा नव्हता. हा वर्ग जिज्ञासू विद्यार्थी होते इथले आणि प्रश्न त्यांची विचारण्याची वृत्ती होती आणि वेळोवेळी ते आम्हाला विचारतही होते आणि त्याचं फार कौतुक वाटायचं. मग ह्या वर्गात जाताना आम्हाला पूर्ण तयारीनिशीच जावं लागायचं की कोणीही काही प्रश्न विचारला तर आम्हाला त्याचं उत्तर तिथे देता आलं पाहिजे. आणि ह्या म्हणजे अशा वातावरणामध्ये आपण किती सक्षम होतो आणि आपण किती अभ्यासू होतो आणि पुढची पिढी पण तशी अभ्यासू घडते, हे फार उत्तम उदाहरण माझ्या डोळ्यासमोर आहे. कारण आजकाल वर्गात विद्यार्थी येत नाहीत हे शोकांतिका आहेच आहे, पण असं न होता विद्यार्थी वर्गात आलेच पाहिजे आणि त्यांनी शिक्षण घेतलंच पाहिजे, ही पण माझी कळकळीची खरंच त्यांना विनंती आहे विद्यार्थ्यांनासुद्धा की त्यांनी यावं. आणि हा जो कोर्स आहे तो खूपच छान आहे आणि इथले विद्यार्थी पण खूप छान होते आणि आम्हाला वेळोवेळी प्राजक्ता मॅडम असेल, चौहान मॅडम असेल, अपर्णा मॅडम असेल, कवडे सर असेल, यांनी वेळोवेळी पण आम्हाला साथ दिली आणि आम्हालाही ते समजून घेत होते. आणि आमचा एक सुरी वर्ग न चालता आमचा एक जिन्सी वर्ग चालत होता आणि चर्चा होत होती आणि चर्चेतनं भरपूर आम्हाला त्यांचंही मार्गदर्शन मिळत होतं आणि आम्ही त्यांनाही सांगत होतो आणि अशा प्रकारे आमचा हा वर्ग उत्तम प्रकारे झाला. आणि विशेष करून मॅडमचं तर खूप मी आभारच मानेल की त्यांच्यामुळे म्हणजे प्रेझेंटेशन मला माहिती नव्हतं की आता म्हणजे शिकवलेलं आहे असं, पण प्रेझेंटेशन हे माहिती नव्हतं की आता ते कसं घ्यायचं, काय करायचं. पण मॅडम म्हणे नाही करायचं आपल्याला, हे असं असं घ्यायचं आहे. म्हणलं ठीक आहे, ओके मॅडम चालेल. मग आम्ही ते सादरीकरण केलं आणि माझा पहिलाच प्रयत्न होता प्रेझेंटेशन घेऊन शिकवण्याचा, व्याख्यान देण्याचा, तर तोही खूप सुंदररित्या झाला आणि याचं मला खूप कौतुक आहे आणि आमच्या वर्गाचंही, सगळ्या विद्यार्थ्यांचंही खूप कौतुक आहे. एवढं बोलून मी थांबते. धन्यवाद.